आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर नाशिक येथील नातेवाईकांचा लग्न सोहळा आटोपून परत येत असलेल्या नामपूर येथील बधान कुटुंबाची कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कळवणजवळील कोल्हापूर फाटा जवळ रस्त्यालगत असलेल्या बंगल्याला धडकली. त्यामुळे झालेल्या या भीषण अपघातात नामपूर व देवळा येथील 5 जण ठार झाले असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. सदरची दुर्दैवी घटना काल रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली असून अपघातातील जखमींना नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत समजलेली माहिती अशी की बागलाण तालुक्यातील नामपूर येथील बधान परिवार हे नाशिक येथील आपल्या नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी आपल्या गाडीने गेले होते. रात्री लग्न आटोपून सटाणा येथे दिंडोरी मार्गे आपल्या कार क्रमांक MH 41 BE 5443 वर येत असताना कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कोल्हापूर फाटा येथील विठोबा अहिरे यांच्या रस्त्यालगत असलेल्या बंगल्यावर जाऊन धडकली. ही धडक इतकी भीषण होती की बंगल्याबाहेर असलेल्या सिमेंटचा खांबही वाकला गेला होता. या अपघातात नामपूर येथील शैला वसंत बधान वय 62, सरला भालचंद्र बधान वय 50 तसेच वाहन चालक खालिक मेहमूद पठाण वय 50 तसेच देवळा येथील माधवी मेतकर वय 32, त्यांची लहान मुलगी त्रिवेणी मेतकर वय 4 हे जागीच ठार झाले असून भालचंद्र बधान वय 42 व उत्कर्ष मेतकर वय 12 हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर कळवण येथील शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने नामपूर येथे हळहळ व्यक्त होत असून काही सामाजिक कार्यकर्ते यांनी कळवण येथे धाव घेतली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंतसह सुनील निकुंभ.